सोलापूर लोकसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार राहुल गायकवाड यांनी आपला उमेदवारी अर्ज मागं घेतल्यानं या निवडणुकीतील समीकरणं बदलण्याची शक्यता आहे.
सोलापूर लोकसभा मतदारसंघात ऐनवेळी मोठा ट्विस्ट आला. इथं वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार राहुल गायकवाड यांनी निवडणुकीतून माघार घेतली. उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा सोमवारी शेवटचा दिवस होता. त्यांच्या या निर्णयामुळे आता सोलापुरातील निवडणुकीचं गणित बदलणार आहे. उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा निर्णय घेतल्यानंतर राहुल गायकवाड यांनी सविस्तर प्रतिक्रिया दिली. मला युद्धाच्या मैदानात उतरवण्यात आलं, बंदूकही देण्यात आली, पण त्या बंदुकीत गोळ्याच नव्हत्या, अशी खतखत त्यांनी व्यक्त केली. उमेदवारी जाहीर झाल्यापासून गेल्या पंधरा दिवसांपासून मी सोलापूर जिल्ह्यात आलो. इथं आल्यानंतर माझी सोलापूरच्या कार्यकारिणीशी भेट झाली. सोलापूरच्या जनतेलाही मी भेटलो. आंबेडकर चळवळ माझ्या डी एन एमध्ये आहे. मी गेल्या पंधरा दिवसात खूप काही अनुभवलं. जे अनुभवलं ती चळवळ नव्हती. सोलापुरातील भोळी भाबडी जनता आंबेडकर या एका नावासाठी भावनिक आहे. जनतेला आंबेडकरांबद्दल आदर आहे, परंतु चळवळीसाठीची फळी पोकळ आहे. ही फळी पोषक नाही. संविधानाला धोका निर्माण होईल असं माझ्याकडून काही होऊ नये असं मला वाटतं, असं थेट स्पष्टीकरण राहुल गायकवाड यांनी दिलं.
की आपण युद्धाच्या मैदानात गेलोय, पण कुठल्याही प्रकारचं जिंकण्याचं जे रूप असतं ते इथे इतकं पोषक वातावरण आहे. म्हणजे खरं खऱ्या अर्थाने जर ग्राउंड लेवलला बघितलं तर इतकं पोषक वातावरण आहे की काय त्याला म्हणजे इतकं सुखद आहे ते की काय विचारायला नको. पण हे जे सुखद वातावरण आहे, ही जी भोळी बाबली जनता आहे, ही निरागस जनता आहे, यांना हे माहीत नाही की हे जे सगळं चाललेलं आहे हे किती मो किती मोठं षडयंत्र आहे. जन आपली जी कार्यकारिणी आहे तीच आपल्याला माघारी ओढणार आहे आणि तीच आपल्याला जिंकण्यापासून थांबवणार आहे. ह्याचा मला ठाम विश्वास आहे. मला माझं संविधान वाचवायचं आहे, मला माझं बाबासाहेबांचं स्वप्न वाचवायचं आहे, त्याकरता मी आज माघारी घेतोय. इतकंच.
दोन हजार एकोणीस सालच्या निवडणुकीत या जागेवर वंचितच्या तिकिटावर प्रकाश आंबेडकर यांनी निवडणूक लढवली होती. या निवडणुकीत आंबेडकर यांना एक लाख सत्तर हजार मतं मिळाली होती. याचा फटका सुशीलकुमार शिंदे यांना बसला होता. त्यांचा या निवडणुकीत पराभव झाला होता. यावेळी देखील वंचितनं इथून राहुल गायकवाड यांना तिकीट दिलं होतं. त्यामुळं त्याचा फटका काँग्रेसच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांना बसण्याची शक्यता होती. मात्र आता राहुल गायकवाड यांनी माघार घेतल्यामुळं प्रणिती शिंदे यांना त्याचा फायदा होण्याची शक्यता आहे.